अंबाजोगाई तालुक्यातील पाणी टंचाईकडे लोकसभा निवडणुकीमुळे जसे प्रशासनाचे दुर्लक्ष झाले, त्याचप्रमाणे गाव पातळीवरील कारभारीसुद्धा निवडणुकीच्या प्रचारात व्यस्त असल्याने पाणी टंचाई प्रश्नाकडे सर्वांचेच दुर्लक्ष झाले. याचा त्रास सर्वात जास्त ग्रामीण भागातील महिलांना झाला. जलजीवन मिशन अंतर्गत प्रत्येक गावासाठी निधी मिळाला, मात्र योजनेचे काय तर मूल्यमापन झाल्यानंतरच याबाबतीत सत्य परिस्थिती समजेल. अंबाजोगाई तालुक्यातील माकेगाव, मूर्ती, राडी, शेपवाडी, काळवटी तांडा क्रमांक दोन, ममदापूर पाटोदा अशा सहा गावातील नागरिकांना पिण्याचे पाणी उपलब्ध नाही. त्यामुळे या गावांना टँकरने पाणीपुरवठा करावा अशी संयुक्त पाहणीचा अहवाल तहसीलदार व गटविकास अधिकारी यांनी दिल्यानंतर उपजिल्हाधिकारी अंबाजोगाई यांनी या गावांना टँकर मंजूर केले. सध्या मे महिना सुरू आहे. टँकरची मंजुरी मिळताच सदरील गावांना टँकरने पाणीपुरवठा सुरू व्हायला हवा होता, हे अपेक्षित होते. मात्र सहाही गावात अद्यापही पिण्याचे पाण्याचे टँकर सुरू झाले नसल्याचे समजते. सदरील कंत्राट एच पी घुमरे यांना सुटले असल्याने अंबाजोगाई पंचायत समितीमार्फत या कंत्राटदाराला कार्यारंभ आदेशही देऊन देऊनही या कंत्राटदाराने अद्याप या गावात पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू केले नाही. सहाही गावचे सरपंच यांनी अंबाजोगाई पंचायत समितीकडे सतत टँकरसाठी तगादा लावल्याने पाणी पुरवठा विभागाच्या लव्हारे मॅडम यांनी संबंधित गुत्तेदाराला फोन केला असता तो फोन उचलत नाही. शेवटी कंटाळून बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील पाणीपुरवठा विभागाकडे सरपंच सरपंचाच्या वतीने टँकरसाठी तगादा व कंत्राटदार फोन उचलत नसल्याचे कळव कळवण्यात आले आहे. अंबाजोगाई तालुक्यातील या साही गावचे नागरिक पिण्याच्या पाण्यासाठी डोंगर चढून पाणी आणतात. इतर गावातील नागरिकांना दोन दोन किलोमीटर अंतरावरून पाणी आणावे लागते. शासनाने मंजुरी देऊनही कंत्राटदार उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणार नसेल तर पावसाळ्यात करणार आहे का, असाही सवाल या साही गावातील नागरिक प्रशासनाला करत आहेत. कंत्राटदार कर्मचाऱ्यांना प्रतिसाद देत नसेल तर गटविकास अधिकारी, तहसीलदार यांनी सदरील कंत्राटदाराला टँकरद्वारे पाण्याचा पुरवठा करायला लावावा अशीही जनतेतून मागणी होत आहे. बघूया तहसीलदार व गटविकास अधिकारी या कंत्राटदाराला संदर्भात काय निर्णय घेतात ते.
माझं पारुबाई ज्योतिराम राठोड.
हां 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 काय पाण्याची काय समस्या?
पाण्याची लय त्रास आहे आम्हाला. नदीहून पाणी आणायला माळ येंगून, हां माळ येंगून आणायला त्रास आहे खूप आम्हाला.
हां
आम्हाला चालणं होत नाही गुडघ्यानं.
हां
तीन महिना आहे का पाणी?
हां, तीन महिने झाले पाणी आम्हाला काहीच नाही. हां,
टँकर वगैरेची काही सोय नाही?
काही टँकर नाही, काही नाही. ते नदीचं पाणी थोडं सुटतं आहे, ते घाण पाणी आहे म्हशी बसल्याला, त्याला कसं प्यावं असं आहे.
हां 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 तुमचं
बारकुबाई वैजनाथ जाधव.
हां पाण्याची काय समस्या तुमच्याकडं?
पाणीच नाही, पाणी नाही, नळ नाही, काय नाही. नदीहून पाणी आणू आणू गुडघे गेले सगळे.
मग आता हे खालच्या जिथून तुम्ही पाणी आणतात ते कोण कोणती नदी?
हे वरी वरी तळा आहे का आता ते
हां
तळ्याचं,
तंड्याला, तिथून
हां
वरच्या तळ्याचं.
पाणी येत आहे ते आम्ही आणतो.
अच्छा, त्या
हां, वरी वर तळा मोठं तळं.
अच्छा, त्या तळ्याचं पाणी खाली येतं आहे.
हां हां, खाली येत आहे ते आणता,
ते वाटीनं भरून आणता,
ते बी वाटीनं भरून आणतात.
हे हे ना आणता घागरीनं.
बरं,
ते बी वाटीनं भरायचं ना आणायचं.
तुमचं काय ना?
सुनीता किसन राठोड.
हां, सांगा.
तीन तीन महिने झाले आमच्या ह्या गावामध्ये पाणी नाही.
अच्छा,
आणि ते हाय नदीचं पाणी, हाय नदीचं पाणी, ते पाणी काय चांगलं नाही. पाणी सगळं म्हशी बसलेले आहेत, पाणी प्यायची काय सोनी सोय नाही. बोर वगैरे सगळे बंद पडलेले आहेत. मग आम्हाला पाण्याची काहीतरी सोय.
हां,
पाणी नाही. तीन महिन्यानं सारखं आम्ही पाणी ते घाण पाणी प्यायला लागला. पाण्याची सोयीच नाही इथं, नळ नाही, टाकी नाही, काही नाही.
गावाला पिण्याची तीव्र टंचाई आहे. दुष्काळ असल्यामुळं, पाऊस काळ कमी झाल्यामुळं नदीला पाणी कमी आहे.
गड्या खाया नळाचं पाणी
आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला, गावाला टँकर द्या. म मार्च महिन्यापासून माझं पाठपुरावा चालू आहे. आता कसं तरी टँकर मार्चपासून आता मंजुरी मिळाली पंधरा तारखेला. पंधरा तारखेला मंजुरी मिळून आज चार पाच दिवस झाले तर ते गुत्तेदार तसलं मिळालं की फोन उचलणार, टँकर नाही. मला तर वाटतंय टँकर मंजूर हो चालू होईल बहुतेक एक जुलैच्या नंतर, एक जूनच्या नंतर पाऊस पडल्यावर टँकर येईल असं वाटतंय.
हा करा पुन्हा मग जूनच्या नंतर.
प्रशासकचं कुणाचं नजर नाही. ज्या गावाने ह्या तातडीनं मागणी केली त्यावर तातडीनं निर्णय न घेता कमीत कमी ह्याचा अहवाल त्याचा अहवाल असे म्हणून कमीत कमी दोन महिने निस्तू कागदी घोडे नाचण्यात गेले. आणि आता कसं तरी टँकर मंजूर झालं तर ते गुत्तेदार तसलं मिळून मिळ गेले. त्याला वेळोवेळी फोन केला तर फोन तर उचलतच नाही. एवढं अरे गुत्तेदार मिळाले ह्या जिल्ह्याला.
मग तुमचं टँकर सुरू नाही सुरू झालं नाही, तुम्ही पंचायत समिती कार्यालयाला संपर्क केला का?
हां हां रोज जाऊन थकून गेलो मी. गावात आलो तर गावाल्याची किरकिरी आणि प्रशासकमध्ये गेलं तर झालं मंजूर, आज येणार आहे, उद्या येणार आहे, असे उडवाउडीची उत्तरं पंचायत समितीत चालू आहे साहेब.
साहेब आम्हाला त्यांना विचारणार सरपंचाला, आम्ही कुणाला विचारणार?
बरं
सोय करा, आम्ही भांडणं करायला त्यांच्या संग.
गावात पाणी नाही.
बरं.
पाणी आणा बाबा, आम्ही पाणी वाचून मरायला.
हां.
पाण्याला ते नदीमध्ये किती जावं लागतं? तुमच्या गावापासून त्याचं अंतर किती आहे जिथून?
दीड किलोमीटर.
आणि दीड किलोमीटर आहे तर माळ आहे, माळ येंगून यावं लागतं.
खाली नदी खोल आहे, यावं लागते. एवढी भयानक परिस्थिती आहे साहेब.
म्हणजे खड्ड्या खड्ड्यामध्ये येतो.
हां,
हां, खड्ड्यामध्ये आहे खाली. हा तुम्हाला खड्डा दिसायला की खाली.
डोंगर आहे.